रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. बारावी नंतर पुढे जे शिकणार आहेत विद्यार्थी त्यांच्यासाठी इंजिनिअरिंग, मेडिकल, नर्सिंगचे जे प्रयोग आहेत, प्रवेश आहेत, आलं का लक्षात, ते प्रवेश करून देण्यासाठी पैसे मागितले जातात, आलं का लक्षात. तर असं कुणालाही पैसे देऊ नका. अगदी विद्यार्थी कोणताही असू द्या, कोणत्याही इंजिनिअरिंग कॉलेजला किंवा मेडिकल कॉलेजला, बी फार्म असो, डी फार्म असो किंवा नर्सिंग असो, अगदी चांगल्या कॉलेजला किंवा इंजिनिअरिंग असो, ते ब्रँच कोणतीही तुम्हाला पाहिजे असो, त्याला अगदी मोफत ॲडमिशन मिळवून देण्याचं काम मी मोफत, कुणाकडूनही कधीही पाच पैसे घेत नाही आहे. कारण आयुष्यामध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून एवढे विद्यार्थी हातातून गेलेले आहेत की त्या विद्यार्थ्यापैकी कोण ना कोण तर तिथे कॉलेजमध्ये प्रिन्सिपल म्हणून असतात, प्राध्यापक म्हणून असतात. प्रत्येक कॉलेजमध्ये तीन चार तीन चार माझे विद्यार्थी, मग ते कोणतंही कॉलेज कोणतंही असू द्या, लक्षात ठेवा या गोष्टी. आणि अशा गोरगरीब विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना ज्यांना पुढं शिकायचं आहे त्यांची ॲडमिशन फ्रीमध्ये करून देण्यामध्ये म्हणजे आपण त्याला जबाबदार आहे. कुठलाही एक पैसाही न घेता फक्त त्यांनी आपल्याशी संपर्क करणं, नंबर दिलेला असतो माझा, त्या नंबरवर संपर्क करून माझ्याशी बोलणं करणं आवश्यक असतं. कुठल्या गावामध्ये आहे, कुठल्या गावामध्ये आपल्याला ॲडमिशन पाहिजे, कोणत्या कॉलेजमध्ये पाहिजे, कोणत्या ब्रँचला पाहिजे, हे जर तुम्ही डिटेल मला सांगितलं तर त्याची जी हे आहे म्हणजे सी ई टी परीक्षा व्हायच्या अगोदर हा जर तुम्ही कॉन्टॅक्ट केला, मात्र इथं एक अट आहे महत्त्वाची. कोणत्याही समजा नर्सिंगला तुम्हाला जायचं असेल तर नर्सिंगची सी ई टी देणं आवश्यक आहे. जर जे एन एफ नर्सिंग तुम्हाला करायची असेल तर ती नर्सिंग तुम्हाला मोफत करून द्यायची जबाबदारी माझ्याकडे. मात्र जर समजा तुम्ही नर्सिंगला म्हणजे तीन वर्षाचं, चार वर्षाचं, दोन वर्षाचं, त्याच्यामध्ये टप्पे, त्यामध्ये कुठलं नर्सिंग आपल्याला करायचं आहे, किंवा डी फार्म असेल, बी फार्म असेल, कुठल्या कॉलेज, किंवा बी एस सी ॲग्री असेल, कॉलेज कोणतंही असू द्या, ट्रेड तुम्हाला जो पाहिजे तो फक्त सांगा तुम्ही, मात्र या परीक्षेला तुम्ही बसलेलं असणं आवश्यक आहे. त्याच्याशिवाय तुम्हाला मार्क कितीही पडू द्या, त्या परीक्षेमध्ये तुम्हाला पर्सेंटाईल कितीही असू द्या, काय ते तुम्हाला शिकायचं आहे ना पुढे, मग तुमचं ॲडमिशन करून देण्याची जबाबदारी माझ्याकडे. अगदी हात जोडून सर्वांना विनंती आहे की कुणालाही पैसे देऊन फसू नका की मी ह्या कॉलेजला तुला ॲडमिशन करून देतो, मला दहा हजार रुपये दे, वीस हजार रुपये दे, असलं काही करू नका. मी अगदी नम्रतापूर्वक विनंती करतो, कारण विद्यार्थी प्रत्येक कॉलेजमध्ये माझ्या हातून जे शिकून गेलेले आहेत ते आहेत आणि चांगल्या नोन कॉलेजमध्ये, आलं का लक्षात, ए ग्रेडच्या कॉलेजमध्ये विद्यार्थी हे आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठेही कॉलेज असू द्या, त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी आपली पहिली पात्रता कोणती आहे ती पहा. सी ई टीला तुम्ही कमीत कमी महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन पाहिजे असेल तर सी ई टीला तुम्ही बसणं आवश्यक आहे. म्हणजे ते पी सी बीला, पी सी एमला, दोन्ही सी ई टीला, दोन्हीपैकी एकच विषय असेल तुमचा तर एका सी ई टीला तर कमीत कमी बसणं आवश्यक असतं. जर तुम्हाला हे सोडून B M S, B H M S वगैरे इकडे जर ॲडमिशन पाहिजे असेल तर तुम्हाला नीटची परीक्षा देणं हे मस्ट आहे. नीटची परीक्षा देणं आवश्यक असतं. मार्क किती पडतात हे ठरवून लक्षात ठेवा, त्यावरून ही आपण तुम्ही या कॉलेजला अप्लाय करा, इथे तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. याचं सर्वांचं मार्गदर्शन मी अगदी मोफत करत असतो, कुणाचेही पाच पैसे न घेता. आणि मी हात जोडून विनंती करतो, असं जर कोण म्हणत असेल तर अजिबात पैसे देऊन तुम्ही फसू नका. या परीक्षा आणि त्यातल्या त्यात पुन्हा जेई जर तुम्ही दिली असेल, जेई मेन्स जर दिलेली असेल तर मग इंजिनिअरिंगचं ॲडमिशन तर अतिशय म्हणजे सोपं होतं. मात्र जेई मेन्स बरोबर सी ई टी बी दिलेली असणं आवश्यक आहे. फक्त जेई मेन्सवर ॲडमिशन करायचं म्हटल्यानंतर जरा थोडासा त्रास होतो, परंतु सी ई टीमध्ये जेई मेन्समध्ये मार्क किती तुम्हाला असू द्या बाळांनो, तुमची ॲडमिशन्स ह्या ट्रेडला करून देणं, तुमची इच्छा आहे ना पुढे शिकण्याची, मार्क कमी पडलेत म्हणून शिक्षण सोडू नका, देण्यात आलं. अशी सो मेनी कॉलेज आहे की ज्या कॉलेजमध्ये तुम्ही इंजिनियर होऊ शकता, डॉक्टर होऊ शकता किंवा बी फार्माची पदवी मिळवू शकता किंवा डिफॉर्म होऊ शकता, नर्सिंग होऊ शकता. आणि हे ट्रेड कसे आहेत लक्षात ठेवा की यांना मार्केट आहे. पुढं शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगितलं, ज्यांची परिस्थिती नाही त्यांच्यासाठी मी व्हिडिओ टाकलेला आहे. पुढं न शिकता आपण <coughs> सॉरी लाखो रुपये कसे मिळवायचे हेही मी सांगितलेलं आहे, त्याचाही मार्गदर्शनाचा व्हिडिओ टाकलेला आहे. परंतु कुठलाही निर्णय घेत असताना किंवा कुणालाही पैसे देत असताना तुम्ही फसलं जाऊ नये याच्यासाठी मी आवर्जून हे व्हिडिओ अपलोड करतोय. तर या संधीचा म्हणजे मी माझा मोठेपणा नाही सांगत, परंतु कोण फसण्यापूर्वी मोफत मार्गदर्शन, कोणाला काय अडचण असेल तो समजा अगदी ओपनमध्ये असेल किंवा मार्क कमी पडलेत म्हणून सर मला इकडं जायचं आहे, माझं ॲडमिशन होईल, करून दिलं जाईल. कुठल्याही प्रकार जी कॉलेजची तुमची फी आहे ती कॉलेजची फी, हॉस्टेलची फी वगैरे व्यवस्थित रेग्युलर तुम्ही भरली. आता मुलींचं तर शिक्षण मोफतच केलेलं आहे, फक्त हॉस्टेलची फी जी आहे ती मुलींना भरावीच लागते, अगदी कंपल्सरी भरावी लागते. असं साधं सोपं कमी खर्चामध्ये आता कुठल्याही कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर जेवणाचा खर्च हा तुमची तुम्हाला करावा लागतो, लक्षात आलं, तिथे मोफत कोण देणार नाही. त्यातूनही कोणाच्या परिस्थितीनुसार अतिशय आपणाला शिकण्याची इच्छा आहे, खूप शिकण्याची इच्छा आहे आणि पैशामुळं आपलं शिक्षण राहतं, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमचं शिक्षण पुढे कंटिन्यू करण्याची किंवा त्याचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी माझी. मी असे बरेच स्टुडंट माझ्या स्वखर्चानेही शिकवतो. बऱ्याच विद्यार्थिनी विद्यार्थी अगदी गोरगरीब जे आहेत ते हे जे मला यूट्यूबचे कडून जे हे येतात, मानधन येतं किंवा जे परमार्थातील व्यक्ती तिकडून जे मानधन येतं ते मानधन मी अशा पद्धतीनं गोरगरिबांचं शिक्षण करण्यासाठी वापरत असतो. माझ्या संसारासाठी भगवंताने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, ते देऊनच्या देऊन आपल्याकडे ज्ञान भरपूर, नवे नवे भगवंताचं सानिध्य आपल्यामध्ये असल्यामुळं की आपण सर्वांची कार्य सर्वांना अडचणीतून बाहेर काढू शकतो. फसगत होऊ नये, माझा मोठेपणा सांगण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही. आपली फसगत होऊ नये, आपलं शिक्षण पूर्ण व्हावं याच्यासाठी हा मी व्हिडिओ अपलोड करतोय. भगवंतानी दिलेली बुद्धी त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ योगीराज हरिहर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल.